ऐकल्याशिवाय जाणार. तुम्हाला लाठीचार्ज करायचा, लाठीचार्ज करा सगळ्यांवर. मी इकडे काय कारवाई आपण करताय ते बघितल्याशिवाय मी इथून जाणार नाही. हे सगळे आता तुम्हाला मी पुरावा सकट दाखवला, तो आता जर मी मीडियाला दिला तो किती महागात पडेल, एवढंही आपण प्लीज मला तेवढं फक्त सांगा की कारवाई काय करताय. नाहीतर साहेब मी काय सकाळपर्यंत जाणार नाही, मी मतदान होईपर्यंत हलणार नाही. कारण का आम्ही काय करायला आम्ही निवडणूक लढायची, मग अजून काय करावं लागेल आम्हाला? हे पारदर्शकपणा आणण्यासाठी अजून काय करावं लागेल जगताप साहेब, सांगा तरी आम्हाला.
नाही, आम्ही
अजून काय करायला पाहिजे? हे बाहेरचे लोक, तुम्ही शहरातली लोक बाहेर काढताय आणि ही लोक आली कशी शहरामध्ये? तो साला पोलिसांना सांगतोय की पैसे बाजूला करा.
नाही, त्याच्यामुळे पण कारवाई केली.
नाही नाही, मला काय कारवाई केली ते तरी सांगा. काय कारवाई केली आपण?
जप्त करून आता आपण आम्ही आरओंच्या ते देणार आहे.
बघा, आताच तुम्हाला सांगतो, संध्याकाळची बातमी, आरो काही करू शकत नाही. आरो जास्तीत जास्त काय करू शकतो हे मला मीडियावाल्यांनी सांगितलं. आज संध्याकाळी मला कळलं. ते स्वतःहून सांगतायत की ह्या सगळ्या कॅश जी काय मिळते त्याच्यावर बंदोबस्त काय करायचा, त्याच्यावरती नियम कायदा काय लावायचा, हा आमच्याकडे अधिकार नाही. हे मी सांगत नाहीये, ही बातमी आली आहे. निवडणूक अधिकाऱ्याकडे पैसे जेव्हा पकडले जातात असं अशी कुठेतरी बातमी आहे, खरी खोटी मला माहीत नाही. परवा मी जेव्हा तुमच्या अगोदर त्यांना भेटायला गेलो होतो तेव्हा ते काय बोलले होते मला की अहवाल समितीसमोर आम्ही हे पैसे ठेवणार. ते अहवाल समितीचा अहवाल कुठे आहे? ते पब्लिक डोमेन मधलं डॉक्युमेंट असलं पाहिजे. कुठे आहे ते पब्लिक डॉक्युमेंट? ते अजूनपर्यंत त्या विजय केनोडेकरच्या चोरीचं अजूनपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही. अहवाल कुठे आहे? आता तुम्ही सांगताय हे तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांकडे देणार, निवडणूक अधिकारी सांगणार अहवाल समितीकडे देणार, मग आम्हाला न्याय कधी मिळणार?
त्यांनी
सांगा ना साहेब मला. मला तुम्ही न्याय द्या साहेब, तुम्ही न्याय द्या आम्हाला.
आणि ते
आमच्या तुमच्याकडून अपेक्षा आहे. हे जर असं उघडपणे व्हायला लागलं साहेब, आम्ही न्याय कोणाकडे मागायचा?
नाही, आमच्या बघा शहरामध्ये आज तरी बघा तुम्ही पेट्रोलिंग वगैरे.
आजच बघितलं ना साहेब, हा आजचा आरोपी आहे.
ते नाही.
ह्याच्या अगोदर साहेब 1.5 लाख मिळाले. माझं म्हणणं आहे 1.5 लाखच होते का?
नाही, 1.5 लाख.
तुम्ही मला लिहून द्या, लिहून द्या. चला, मी लोकप्रतिनिधी आहे, मी अधिवेशनामध्ये हा विषय काढतो.
नाही,
चला, तुम्ही मला लिहून द्या, गाडीमध्ये फक्त 1.5 लाख रुपये होते. हे PI साहेब स्वतः लिहून देतात माझ्याकडे. मी आता तुमच्याकडे तुम्हाला मान्य करायला हा?
त्या ठिकाणी PSI Varshali Patil madam होते त्यांना.
त्यांना लिहून द्यायला सांगा.
त्यांनी ते चेक केलं.
त्याच्या अगोदर गाडी कुठे कुठे गेली, त्याच्या अगोदर पैसे कुठे कुठे वाटले, संध्याकाळपासून ही गाडी कुठे होती, डिक्कीमध्ये काय काय होतं, बॅक सीटवर काय काय होतं, सगळं शोधावं लागेल ना साहेब. नुसतं त्या नाकाबंदीला पैसे पकडले म्हणून होत नाही ना. ही गाडी दिवसभर कुठे होती?